नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आपल्याला माहिती देणार आहे माझी लाडकी बहीण योजना e-KYC बद्दल. तुमचा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सोप्या आणि स्पष्ट भाषेत मी या व्हिडिओच्या मार्फत समजवायचा प्रयत्न करणार आहे. कृपया करून व्हिडिओ पहा. e-KYC कधी केव्हापर्यंत करणं आवश्यक आहे? अंतिम डेट एकतीस डिसेंबर अशी नमूद केलेली आहे वेबसाईटवर. आणि आपलं योजनेचा लाभ अखंडित सुरू ठेवण्यासाठी e-KYC करणं अनिवार्य आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन e-KYC लिंकवर क्लिक करा. लाभार्थीचा आधार क्रमांक आणि दिसणारा कॅप्चा कोड टाका. ओ टी पी पाठवावर क्लिक करा. तुमच्या आधार लिंक्ड मोबाईलवर आलेला सहा अंकी ओ टी पी टाकून समाविष्ट करा या बटनवर क्लिक करा. आता पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका. त्यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर आलेला सहा अंकी ओ टी पी सबमिट करा. समाविष्ट करा या बटनवर क्लिक करा. आपला जातीचा प्रवर्ग टाका. आपल्या कुटुंबात अविवाहित, विवाहित किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत त्या पद्धतीने तुम्ही तिथं टिक करा. सरकारी नोकरी पेन्शनधारक आहे किंवा नाही तेही टिक करा आणि सबमिट बटनवर क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपली e-KYC प्रक्रिया पूर्ण होईल. आणि कोणालाही ओ टी पी येण्यास अडचण येत असेल तर रात्री दोन नंतर प्रयत्न करा किंवा पहाटे प्रयत्न करा. वेबसाईटवर लोड आल्यामुळे असं कदाचित होऊ शकतं. महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात सांगायचा प्रयत्न करेन मित्रांनो. अंतिम मुदत एकतीस डिसेंबरपूर्वी तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. वेबसाईटवर जाऊन दोन्ही ओ टी पी टाकून प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करून घ्या. काही जणांचे प्रश्न असे असतात, पतीचा आधार ओ टी पी टाकल्यावर वडिलांचे नाव का दिसत आहे? योजनेचा मूळ अर्ज भरताना दिलेल्या माहितीमुळे असं होत असेल. तुम्ही केवायसी पूर्ण केल्यावर ही माहिती आपोआप दुरुस्त होईल. काळजी करण्याचं कारण नाही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी.